पाऊस रोज चालू आहे आणि आज मला वाटतं अकरा वाजल्यापासून पाऊस बंद झाला आहे. आत्ता वाजले त्या अडीच दुपारच्या, आणि दुपारच्या अकरा वाजल्यापासून पाऊस पडायचा बंद झाला आहे. शेजारच्या गौरवची मम्मी आली शर्ड घेऊन आणि त्या शर्डांबरोबर बगळं सुद्धा किती बसलेत बघा, किती बगळं आहे इथं बघा. आणि दरवर्षी ना ह्या रानात असं पाणी साठलेलं असतं, सगळ्या रानात बगळं येऊन बसतात बघा, जिकडं तिकडं बगळं दिसत, लांबचं ह्याच्यात दिसणार नाही पण सगळीकडं असं बगळं बसतात. शेरडांमध्ये तर लय बसलेत. आणि शेरड फक्त आमच्याकडली भाषा आहे बरं का, शेरड, शेळी नाही म्हणत आम्ही. <laughs> बगळं बघा किती येते इथं सुद्धा. बायका बसल्या तिकडे एका जागेला मस्त गप्पा मारीत. आई बी आली माझी तिथं. चला
वरची
काय म्हणली?
अगं वर वाळू घातलेली कपडे सलापवर पडली असतील खाली पाण्यात. वरी पाणी आहे ना, येऊ का बघून?
बरं बघ, वारं बी सुटते.
हं.
गायींना काय करावं ग, बाहेर काढावं का? घरात बी लय राडा करते त्या बघ.
नाही आता बाहेरच काढू पटांगणात, आता उघडले चांगलं. मी तर वर वर वाळू घातलेले कपडे बघून येते.
आईने इथला सगळा धनोरा काढून टाकलाय. आईला एका जागेला बसवतच नाही. गाई आपल्या आतमध्ये बांधलेल्या आहेत त्या, पण लय राडा करते त्या, खात नाही त्या, खायला ठेवलेलं सगळं सांडून टाकते त्या. चिंगी तर बघा कशी करते. काढू का? पाऊस येईल का? पण पाऊस येईल आज.
आता सध्याला काय नाही वातावरण, मग काय माहिती.
आता सध्या ऊन पडलंय म्हणून म्हणलं बाहेर काढावी त्यांना, नाहीतर इथं अशा मुतून मुतून हा मुतून आणि हे लय राडा करते त्या, वास येते मग पुन्हा त्यांना बसाय बी जागा राहत नाही पावसाचं.
काय तिथं बी आतमध्ये लय राडा करते ते. मग काय
काय करू मग?
तिकडं नेऊन बांधायच्या पटांगणाला.
बांधू का निपळीवर?
हा एवढ्या जागेत बी संध्याकाळी रास्तारे काढायचं म्हणल्यावर तिथं लय अडचण होईल त्यांना.
नाही पाऊस यायला लागल्या बांधावंच लागते ती ना.
आजच्या दिवस राहू दे आता, सकाळ आणायच्या नाही उघडल्या तर.
नाही नको, पावसात रात्रभर मग बसा येत नाही का त्यांना.
बापू येईल, बापू येईल बांधू लागल. थांबतो का आले तिथं पाणी
हां बरं बरं चालतंय.
बघ ते कपडे पडले तिथे बघून येते मी.
बरं बरं. चिंगे जायचं का बाहेर? तू तर सगळ्या चिखल आतमध्येच न्यायला लागली. हा टाकलेली वैरण खायला नको काय नको, चराय सोडलं असतं पण सगळ्या चिखल आहे रानात, पाणी आहे.
नाही चिखल आहे तिथं चिखलात त्याच्या मागं हाणाय बी आपल्याला जायला यायचं ना चिखल.
हां पाणी आहे का रानात? आपण त्यांना खायला तर आलं पाहिजे की, नास होतं गवत.
नाही नाही चिखलाचा उपयोग नाही.
हे गट्ट्या काय म्हणतोय?
आली पोरं.
पोरं आली आता. काय रे लांबनच का का मारत होता? असंच हा
हे का काय खायला आता काय
अरे घरी तरी ये, घरी तरी ये.
घरी आलो की आता काय. आह.
ते तर पाक सुकून गेलंय लिकरू माझं.
हम्म.
<laughs> हसलं हसलं.
मेथीची भाजी ऊन पडलं जरा थोडं ते सुकली.
मेथीची भाजी, आजी काय म्हणते मेथीची भाजी आहे. ऊन पड ऊन पडलं की सुकली.
कवळी कवळी
ऊन पडलेलं.
ऊन पडलेलं चमकत होतं की.
थोडं पडलं होतं की. गाडी इथं आली असती का राज बापू?
अगं नाही, आज तरी हे कोण कोणी घेतली गाडी.
घेतली का?
हम्म, पटकन.
बरं बरं. मग काय मेथीची भाजी.
हाय काय?
अरे तिला म्हणते आजी.
अगं नाही खायला मग काय.
आज पाऊस पडलाय आपल्या रानात केल्यावर हाय आता.
हायला हाय की, हायला हाय, आज स्पेशल आहे.
हा इडली आहे काय?
इडली केली इडली.
हा चल मला अजी ठीक आहे.
अरे आधी हातपाय धुवावं.
अगं राहू दे चल.
ए
नको बाळा, ए हात पाय धुवा लागते तर हात पाय धुवा.
बनवायची रे अजून बनवायची.
अगं
आज पाऊस नाही तर उकडा लागले आज.
आ अगं उन्हाचा चटका पडला होता का आता, आणि पुन्हा फिरून हे झाले.
आज उकडे येईल अगं पाऊस अजून. पाऊस येईल अजून सुद्धा.
कोण आलं तिकडं? ए
आई गाडी पाडली असती का? अगं मला सांगायची की.
आता कुठं तू गेलता शाळेला? सकाळी उठल्यावर तुला हाक मारल्या तर तू झोपेत होता.
हं तिथे घेऊन उठवायचं तर झोपायचं. काय बोलता काय?
अगं बोट चमतेली की माझी.
अगं आई तू थांब, राहू दे, पाऊस येईल. राहू दे इथंच.
नको नको, लय राडा करते ती.
अगं राहू दे ग, ह्यांच्यासाठी तर आहे आता हे.
आला तर पुन्हा बांधू, आला तर बांधू परत.
अगं परत कशाला सतरा वेळा काम ही करायची तुला?
आता तर सोडायचंच आहे की. पाणी पाजून पा पाणी नाही ती पाजायची, दिवसभर पाणी पित नाही ती एक तर.
कशाला सोडायचं? हां पाणी पाजून बांध इथंच.
तिथं नको नेऊ तिकडं.
मग कुठं?
तोक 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 तिने वायर अडकवली तो.
हम्म.
ती उचला येतं का रे मला एकटीला? तू सांग बरं, कसे जनावर बांधायची, कसं काय करायचं?
ही उचलायचे ही.
हा
काय बोलती काय?
मग आता काय करायचं? ते बाहेर अडकती.
गट गटूला ताण लागली वाटते.
ए पे की पाणी, त्याला चिंगी पाणी प्यायला लागली त्याला बी.
अगो मी तर जेवणानंतरच पाणी पितो, नाही तर पाणीच पित नाही शाळेत. ताणच लागत नाही.
गारवाय रे हवेत आता त्याच्यामुळं. बांधू का नेऊन तिला तिकडं?
हम्म.
तसं वाटलं तर संध्याकाळी बांधू इकडं आणून.
हम्म.
आता थोडं हवा पडली तर पटांगणात बांधलेलीच बरी.
मग मी काय करू, तुझ्या मागे येऊ का? तू नेते का सगळी?
गाई सोडून दे इकडं, मी बांधते.
सोडून देऊ का?
हा पाणी पाजून लाव फक्त.
हां सोडून देऊ हिला. चालतं, पाणी बाजून लावतो गे. हां अशी काढते आता हे वरण काढायला लागली. काय घेऊन चालली का?
माशांना मध घेतलं ते
मध घेतलाय का माशांना? दाबू ग. हा हा खा वाटायला लागलाय.
प्युअर मध, पण हे माशांचं मध आहे, खायचं आपल्याला नाही.
हम्म
पाणी साचलं काय ह्याच्यावर?
हम्म.
पुढच्या वर्षी भरपूर मध झाला मग आपल्याला खायला. आता त्यांना खायला कमी आहे ना.
हां आता येईल की खायला, आता येईल की खायला थोडं दिवस.
आ आता पाऊस पडल्याशिवाय कुठला रे बापा.
आता मग हे पाऊस नाही तर काय आहे?
पाऊस हाय बरोबर आहे, पण
का उन्हाळा आहे आता चालू?
तसं नाही ग, तसं नाही.
होय आहे. हा
ए ही झाकण काढून ठेवायचं का आतमध्ये?
हम्म. आतमधनं पेटली का?
हा
आतमधनं पेटली.
पण ही झाकण पावसामुळे बसत नाही, मग त्याचा कुठं नाही.
आपण दोघं बसवल्यावर बसतोय.
बर काढते मग, वरीच ठेवते प्लेट मध्ये, टेन्शन नाही.
हम्म. हा
माश्या चावतेल्या
पाली जाते ते बघा आहे नीट.
येते ठेवायला.
हम्म, आलोच. माशा धावतो तुम्हाला ह्यातल्या.
लोन केलं बरं का तोंडावर चावतेल्या.
हा मस्त कसले मासे आले तुम्हाला.
पराग आहे इथं तुमचं.
एक खाली मासे आहे, हे पराग
उठून देऊ नको, एक तर माशी उठते की लय उठते ते.
नाही. ह्यातली मला नर मासे ही मासे कळत नाहीस का कुठले? होय आहे.
ए उठली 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 उठली.
ए ए ए
तोंड माझा हात सुजावला होता त्या दिवशी.
बापरे, शाळेत जायचं तुझं तशीच ठेवायची वाटी.
खाली खाली जमल का? खाली जमल का बघ. मासे उठू द्या. ह्यातली नर मासे कुठले काय बघ. आता ह्यांनी पोळं अगं चिपकवलं, अगं सगळं ह्यांना पोळं चिपकवलं सगळं.
चिपकवलं का?
हम्म. त्याला बंद. हा, आता
मासे
बसलं नाही बस.
बंद करतो आणि हे लावतो.
आहेत त्या बघ चावतेल्या. मासे आहेत त्या चावते
ए बसलं का?
हम्म.
नाही बसलं.
नाही बसलं, नाही बसलं.
थोडं आड्याला.
राहू द्या. हे बंद करतो पहिले. मला वाटलं लय वेळ लागेल पण लगेच बसलं लगेच.
मागच्या दोन चार दिवसापूर्वी माझा सगळा हात सुजवला होता माशांनी. हे काय इथं चावलेलं आहे की अजून इथं आणि इथं सगळा हात इथवर सुजला होता.
हां हे हात. हम्म. तू आहे जाड पट्टर.
तूच राहिला होता बाबा नावं ठेवायचं.
कारण काय केलं तिने एकटापणा?
अगं मग काय माशाने खोळत बसले असेल.
काय केलं मी खोळायला?
हम्म.
त्यांना गेलती का हाताने धरायला?
हे दर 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 असं केलं.
ती म्हणली असं ना हात धर माझा चाव ह्याला, अशी म्हणली का?
हम्म.
तर आबाळ आलं बघ. आहे आहे आता मी आणायला येत नसतो काय.
काय नाही,
हो को आबाळ आलं गाय आणायला येत नसतो मी.
नाही तर राहिली की जरा सारी बसा यायचं ना टाकून जाते इळभर बसले त्या मस्तपैकी.
पाऊस आला तर आणायच्या, नाही आला तर कशाला आणायच्या त्या?
हा
बरं मी आणते बाबा, मी आणते.
ते टाक सुपली टाक इकडं.
सुपली कुठं आहे?
आहे ते.
शांत वातावरण म्हणजे गंभीर वातावरण.
<laughs> काय रे, कशामुळे गंभीर वाटलं तुला?
काय नाही असेच.
हे बघ इथं बापू तो आणि मी मोडली आता दोघांनी आपण भरून द्यावं लागेल.
मोडली मला सुपली कारण ठेवली नाही तुम्ही.
हा अगं ना मी आता कॅमेरा बंद करू शकत नाही कारण की पाच सहा मिनिटं नाही तर मला तुम्ही समजून घ्या.
बघ बघ आता काय समजून घ्या. मी काय तुझ्या काळहून मागा लागते का वैरे? हा नाटक नाटक करते नाटक.
हम्म, हम्म, हम्म.
थांब मी काढते.
कर बंद.
सगळ्यांना वैरण हे टाकल्या, ह्याला टाकली ह्याला टाकली, त्याला बांधायचे आता. कसं बांधावं तेच पंचायत पडली. आबा तर गरजायला लागलं आताच. आईला म्हणत होतो पाऊस येणार आहे, ऐकलं ना? गंज भिजते कडाकडाने पावसाने. होय आजे, चहाचा बेत कॅन्सल झाला काय? दूध नसलं बघा. इथं एक, तिथं एक, तिथं एक, इथं तीन, तिकडच्या बाजूला दोन आणि घरा घरापाशी एक, अशी सहा कुत्रे आहेत. काय को काय झालं तरी लगेच एक भोकायला लागलं की लगेच सणा सणाट सहाशे सहा जण पळत जाते. बघा इथे एक, म्हणजे इथे एक असेल, घरात एक असेल. चल बांधू का ना, बांधून घेऊ. पाऊस यायला लागला, पटकन बांधू. आईला मी सांगत होतो इतकं आवा आलंय तिकडे बांधू नको, तर आईने ऐकलं नाही.
नाही पण आपल्याकडे ही आबाळ येत नाही, आबाळ जाते खाली खाली तिकडे.
हा इथं पाऊस पडून जाते सगळं खाली.
<laughs> अरे बापू, तिथं कोंडाळ्यात तरी जनावरांना किती वेळ ठेवाय सांग बरं, तूच सांग मला.
जाऊ दे, मी नसते पण जाऊ दे.
दिशी येते आपली जनावर. मी येते वासराला बांधून का येतो बांधू लागायला? चल मग.
माझा नेहमी
गरजायला लागले आणि गरजायला लागलं की लय भीती वाटते मला तर. आणि विजा पडलेल्या तर सोलापूर जिल्ह्यातच की विजा पडलेल्या तर व्हॉट्सअपला असं फिरतंय ना, ती भीती वाटते ती बघून.
हम्म आपली बेंद तीच पडली.
बेंदत पडली तर बघितली काय?
आणि मी खेळायला गेलो तुझा तिकडं.
आणि त्या दिवशी मला नाही म्हणला का नाही तू?
हम्म
हम्म, आता इथनं पुढं कडकडायला लागल्यावर बाहेर निघायचं नाही काय? हां, वासरू सोडलं होतं प्यायला, जवळजवळ दोन तीन दिवस झालं धारच काढली नाही कधी कधी. अगे बयानो हड.
दोन कुत्री आहेत.
<laughs> कुत्री बसली होती, मला वाटलं कुत्रीच आहे ती. पिली बी इथं बसते, ती कागदाचं लागलं ती वाटोळं करायला लय अवघड आहे बघ. गट्ट्या बघ की हिरवळ वाढले का नाही कसं, आबाळ तर कसलं आहे. नाही तिकडे ढगफुटीसारखा पाऊस पडतोय, ढगफुटीसारखा. तो पुढं काळ कुकळीत आबाळ आहे. हा चल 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 वासरू बस, थांबलं एका जागेला आहे तोवर बांधू त्याला. चल नाही त्याला दावं राजा, तसं पळ नको, पळला की तो. तिथं ना उपशाची माती टाकलेली आहे, विहिरीचा उपसा खालचा कडक असतं का, ती माती टाकलेली आहे, त्याच्यामुळे ते चिकूल होत नाही. त्याच्यावर आणून बांधली पण आबाळले आले. ही वैरण एवढी खाऊन झाली की आत नेऊन बांधावं लागतं काय की. तिकडून आबाळ तिकडं तिकडं चाललं, इकडं नाही येणार ती, पण पुन्हा सगळी कोंडी एक होतं. गवलं गवलं हां सावकाश चल मी धरू लागते.